सोमवार दिनांक 25 डिसेंबर ते रविवार दिनांक 31 डिसेंबरपर्यंत तालुक्यातील देशवंडी येथे दत्त जयंतीनिमित्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपित संगीतमय श्री दत्तकथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य, संत महंत, वासनिक, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील देशवंडी येथे सोमवार दिनांक 25 डिसेंबर ते रविवार दिनांक 31 डिसेंबरपर्यंत श्री दत्त जयंतीनिमित्त अर्थात श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिनानिमित्त येथील श्रीकृष्ण मंदिरात संगीतमय श्री दत्तकथा ज्ञान मंदिर संगीतमय श्री दत्तकथा ज्ञात यज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त महानुभाव पंथातील संगीतमय श्री दत्तकथेचे जनक सारंगधर बाबा पंजाबी यांचे कथा व प्रवचन सुरू करण्यात आले. यावेळी सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता श्रीमद भागवत गीतापाठ पारायण, सायंकाळी 5 वाजता ध्वजारोहण, सायंकाळी 6 वाजता संगीतमय श्री दत्तकथा महात्म्य सुरू आहे. तर दररोज रात्री 9 वाजता उपस्थित भाविक भक्तांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोविंदराज बीडकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजन उमेशराज महानुभाव व श्रीकृष्ण ज्ञान मंदिर समस्त उपदेशी मंडळ देशवंडी यांच्या वतीने करण्यात आले असून कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यातील संत महंत, वासनिक मंडळी व राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. तर सोमवार रोजीच्या कार्यक्रमास बारगाव पिंपरी येथील समाजसेवक तथा महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी हजेरी लावत या धार्मिक सोहळ्याचा आनंद लुटला. SN न्यूजसाठी देशवंडीहून सचिन सोनवणे.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये श्री गोपालकृष्ण महाराजांनी ज्या मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व विशद केलं, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गीता जयंती आणि श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिन हे आम्हा प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये या दोन दैवतांनी, श्रीकृष्ण महाराज आणि श्री दत्तात्रय प्रभू या दोन दैवतांनी आमच्या अंतकरणामध्ये आम्हाला धर्मरूप जीवनाची एक सावली प्रदान केलेली आहे आणि एक दिशादर्शक असलेले हे अवतार आहे. नुकताच श्री गीता जयंती अत्यंत समस्त भाविकांनी आनंदाने हर्षोल्लासामध्ये ती संपन्न केली आणि आता वेध आहे श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनाचे. आज या नाशिक जिल्ह्यामध्ये, समृद्ध असलेल्या या जिल्ह्यामध्ये महानुभाव पंथाची जवळपास 100 वर्षापासून असलेली परंपरा या देशवंडी गावामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते. या देशवंडी गावाकडे मध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचे जे अनन्य असे उपासक श्रद्धावान सद्भक्त आहे, हे सद्भक्त या मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे दरवर्षी अत्यंत उत्साहात आणि आनंदामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन साजरा करत असतात. आजपासून जो श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे, यावर्षी विशेष असं आहे की आतापर्यंत श्रीमद भागवत कथा इत्यादी कथेचे जे कार्यक्रम होत असतात, यावर्षी पहिल्यांदाच या गावात आणि या पवित्र अशा प्रांगणामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंची संगीतमय कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं तर कथेचं आयोजन यासाठी केलं जातं, मनोरंजनासाठी कथा नसते. कथा ही मानवाच्या जीवनातील जी व्यथा आहे त्या व्यथाला नष्ट करणारी ही कथा आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं जे चरित्र आहे ते अलौकिक आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी ज्या ज्या भक्तजनांना निरूपण केलं किंवा श्री दत्तात्रय प्रभूंच्या सन्निधानामध्ये जे जे भक्तजन होते त्यांना अत्यंत अमौलिक अशा प्रकारची दिशा श्री दत्तात्रय प्रभूंनी दाखवलेली आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी ब्रह्महत्या, गोहत्या आणि स्त्रीहत्या या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचं विवेचन सहस्रार्जुनाला केलं होतं की जी आज काळाची गरज आहे. अशा या पवित्र कार्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं हीच कार्यक्रम आयोजकांच्या वतीने आपल्या सर्वांना मी विनंती करतो.
अथक श्रमातून आपल्या या पावन पवित्र अशा या देशवंडी नगरीमध्ये अखंड असा ज्ञान यज्ञ आपल्या या परिसरात होतच असतो आणि तीच परंपरा आपल्या गावाला खऱ्या अर्थाने गीता जयंती ही जी संकल्पना आहे ती परमपूज्य ममगुरुवर्य मुरारी मल्ल बाबाजी मराठे यांनी आपल्याला सगळं सर्व मांडली. आपल्याला आपण सनातन असा हा आपला हिंदू धर्म आहे, पण आपल्या सनातन हिंदू धर्माचा जो पवित्र असा जो पाया जो ज्याला म्हणता येईल श्रीमद भगवद्गीता ही आहे, जी आपल्याला खऱ्या अर्थाने आपण त्या बाबतीत अनभिज्ञ होतो. आणि हे ज्ञान देण्याचं जे काम आहे ते नुसतं मंदिरं बांधून होणार नाही, तर त्या मंदिरातून जे ज्ञान आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं जी तळमळ उमेश दादांची जी दिसते त्याचंच हे फलित आपल्याला म्हणता येईल की त्या माध्यमातून आपल्याला गेल्या वर्षी भागवत कथा ऐकण्याचं सद्भाग्य प्राप्त झालं. तसंच यावर्षी पण त्यांनी आपल्याला दत्तकथा आपल्या सर्वांना श्रवण करता यावी. आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये दत्तकथा माझ्या माहितीनुसार प्रथमच होती, तरी सर्व सद्भक्तांनी या दत्तकथेचा लाभ घ्यावा. कारण नुसते मंदिरं बांधून उपयोग नाहीये, तर त्या मंदिरातून ज्ञान भेटलं पाहिजे. आणि उमेश दादांनी हे श्रीकृष्ण ज्ञान मंदिर त्याला ही संकल्पना मांडली आणि त्यानुसार इथे अखंड असं ज्ञानदानाचं काम चालतंय. पण त्याकरता काय करावं लागणार आहे ही की आपली सर्वांची पण जबाबदारी आहे की आज आपण बघतो की माहिती तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे आणि आपण काय करतोय, काही झालं की गुगल करतोय, पण गुगलला पण सांगावं लागतंय की बाबा मला हे दाखव. तसं आज आपल्या या पंचक्रोशीमध्ये हे श्रीकृष्ण ज्ञान मंदिर आहे आणि त्या ज्ञान मंदिरामध्ये परमपूज्य उमेशराज दादा आणि प्रियंकाताई या इथे आपल्याला गुगल सारखं काम करताय, पण आपण त्यांच्याकडे जाऊन विचारलं पाहिजे की बाबा हे काय करायचंय, कारण आज आपण या भौतिक जगामध्ये भौतिक सुख साधनांच्या मागे लागलोय आणि जो मूळ धर्म आहे, मूळ जे ज्ञान आहे त्याच्यापासून वंचित राहिलोय.